ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शहापूर पोलीस स्टेशनचे कॉन्स्टेबल सागर पोवार यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन. शहापूर पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल सागर राजेंद्र पोवार, वय वर्ष अडतीस, यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने त्यांचा यामध्ये दुर्दैवी अंत झाला. कबनूर कोल्हापूर रोडवरील स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. वडील राजेंद्र पोवार व भाऊ विशाल पोवार यांनी चितेस अग्नी दिला.
सागर पोवार यांचे मूळ गाव यड्राव असून ते कबनूरमधील छत्रपती शिवाजी कॉर्नर या ठिकाणी वास्तव्यास होते. यापूर्वी ते जयसिंगपूर हातकणंगले या ठिकाणी कार्यरत होते. सहा महिन्यापूर्वी ते शहापूर पोलीस ठाणे येथे रुजू झाले होते. सोमवारी पहाटे त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. यामध्ये त्यांची प्राणज्योत मावळली. सागर पोवार हे दोन हजार चौदा साली पोलीस दलात भरती झाले होते. ते अत्यंत मनमिळाऊ स्वभावाचे असल्याने त्यांचा लोकसंपर्क चांगला होता. त्यांच्या या अचानक एक्झिटमुळे अनेकांना धक्का बसलाय. पोवार यांना पोलीस दलाच्या वतीनं मानवंदना देण्यात आली. यावेळी पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, एस पी ऑफिसचे पथक मानवंदना देण्यासाठी हजर होते. तसेच रुई पोलीस पाटील नितीश तराळ, शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व कर्मचारी, त्याचबरोबर महिला पोलीस कर्मचारी हजर होते. तसेच नातेवाईक, गावातील नागरिक तसेच मित्रपरिवार मोठ्या संख्येने हजर होते. त्यांच्या पश्चात आई, वडील, भाऊ, पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. महानकार्य न्यूजसाठी टिपू सनदी, कबनूर.